पतसंस्थेच्या ठेवीदार बंधू भगिनींनो, खरं तर अत्यंत आजची दुर्दैवी वेळ कोणावर येऊ नये अशी आलेली आहे. आता इथं जर चेहरे पाहिले तर सगळे साठ पासष्ट सत्तर ऐंशी अशा वयाची माणसं आहेत. काही आले नाहीत, काहींना माय मॅसेज समज, असे हजारो ठेवीदार आहेत. या ठिकाणी तुम्ही नुसती साधी आपण मिटिंग कॉल केली तर एवढे अर्ज आलेत. हे पहा, एका दिवसात एवढे अर्ज आलेत. हे किती असतील हे तुम्हीच पहा सगळे. एक साधं व्हॉट्सअपला मेसेज खोडदे साहेबांनी पाठवला, एवढे अर्ज आले, अजून ते येत आहेत. तर परिस्थिती अतिशय भयानक आहे. आपल्या तालुक्यामध्ये सहकाराची परिस्थिती अत्यंत भयानक आहे. तीस वर्षापूर्वी सहकाराचा आपल्या तालुक्यात जन्म झाला. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या दरम्यान सहकारी संस्था झाल्या, पारनेर सहकारी साखर कारखाना झाला, कारखान्याचं वाटोळं झालं, बऱ्याच पतसंस्था गेल्या, आता एकही पतसंस्था राहिली नाही. अशी परिस्थिती पा आपल्या तालुक्यात आपल्या निर्माण झाली. दूध संघ गेला. हे का झालं मित्रांनो, याची स विचार आपण सर्वांनी आता करणं गरजेचं आहे. ह्या ज्या सगळ्या सहकारी ज्या संस्था आहेत ना, ह्या सगळ्या सहकारी संस्था केवळ राजकारणापायी संपल्या. आपल्या पारनेरचा आपला तालुक्याचा सहकारी साखर कारखाना संपला, त्याच्यासाठी आम्ही आज लढतोय. गेल्या आठ वर्ष झाले त्याला बऱ्यापैकी यश आले. दूध संघ, खरेदी विक्री संघ, बँका, पतसंस्था ह्या सगळ्या राजकारणापायी गेलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी पतसंस्था काढल्या त्यांनी पुढे राजकारण केलं, त्या संस्था संपवल्या. ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे? काय झालं आपल्या तालुक्यामध्ये? पतसंस्था काढायची, स सरपंच व्हायचं, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं, पंचायत समिती सदस्य व्हायचं, संस्था खाऊन टाकायची. एक दोन महिन्यापूर्वी आपण संगमनेरमध्ये एक पाहिलं, एका जिल्हा परिषद सदस्याने एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा फ्रॉड केला. दूधगंगा पतसंस्था संगमनेरची माहिती आहे, एक्क्याऐंशी कोटी रुपये कुठे म्हणून कोणीतरी आहेत, बरोबर. बीडमध्ये एक ज्ञानगंगा अडीचशे कोटी रुपये, बरोबर आहे. आपल्या निघोजमध्ये पतसंस्था आहेत, मळगंगा पतसंस्था, भैरवनाथ पतसंस्था, सहकार महर्षी. आमच्या जवळ्यामध्ये पाच पतसंस्था बुडाल्या. सावित्रीबाई फुले अशा नावाची एक होती, जवळा ग्रामीण, धर्मनाथ ग्रामीण, अजून एक दोन पतसंस्था, अशा पाच पतसंस्था जवळ्यात बुडाल्या. निघोजमध्ये सात ते आठ पतसंस्था बुडाल्या. अशा तालुक्यात अनेक पतसंस्था बुडाल्या. ह्या पतसंस्था का बुडाल्या याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. आपण अंधविश्वासाने या लोकांच्यावरती विश्वास ठेवला. तुम्ही सर्वांनी राजे शिवाजी पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवल्या, हे का ठेवल्या?
की एक विश्वास होता. आझाद टुबेंचे वडील बाबासाहेब टुबे एक प्रामाणिक व्यक्तिमत्व आपल्या तालुक्यामध्ये होऊन गेलं आमदार म्हणून, अत्यंत असा प्रामाणिक माणूस. आणि त्या प्रामाणिक माणसाचं रक्त ह्या माणसाच्या शरीरामध्ये आहे, नसानसामध्ये आहे. हा माणूस बेईमानी करणार नाही अशी सगळ्यांची तुमची सगळ्यांची भावना होती, बरोबर आहे का? आणि ह्या भावनेतून तुम्ही त्या ठिकाणी तुमचे कष्टाचे पैसे ठेवले, तुम्ही घरच्यांच्या व्यतिरिक्त ठेवले, कोणी जमीन विकली असेल, कोणी कांदे विकले असतील, कोणी काय केलं असेल, तिथं ठेव ठेवली. तुमच्या घरात जर मुलाला अडचण आली, कोणाला मुलीला अडचण आली तर तुम्ही प्रसंगी दिले नाहीत, त्यांच्याशी तुमचे वाद झाले असेल, माझ्या वडिलांकडे पैसे, माझ्या चुलत्याकडे पैसे बँकेत ठेवले पण मला दिले नाही, बरोबर? पण तुम्ही यांच्याकडे पैसे दिले. तुम्ही ह्या पतसंस्थेमध्ये पैसे ठेवताना तुम्हाला फक्त एक चार बोटाची पावती दिली जाते, बरोबर आहे का? ठेवीची पावती किती आकार आहे तिचा, फक्त आता हाता एवढा आहे. ज्यावेळेस आपण एखाद्याला कर्ज पतसंस्थेत काढतो त्यावेळेस एवढा बंडल घेतला जातो आपल्याकडून, जामीनदार घेतले जातात, सातबारा घेतले जातात, इन्कम टॅक्स रिपोर्ट घेतला जातो, घराचे उतारे घेतले जातात, सह्या घेतल्या जातात, अंगठे घेतले जातात. मग तुम्ही पाच पाच दहा दहा लाख रुपये जेव्हा ठेवी ठेवता तेव्हा तुम्ही काय लिहून घेता का? काहीच घेत नाही. एवढी एवढी एक पावती तुम्हाला मिळते आणि ती पावती तुमच्याजवळ ठेवता, तुम्ही कुठेतरी सुरक्षित जपून ठेवता, बरोबर आहे का नाही? मग हा तुमच्याबरोबर झालेला विश्वासघात आहे की नाही? आणि म्हणून जर तुम्ही या विश्वासघाताला, अन्यायाला वाचा न फोडता जर तुम्ही घरात बसणार असेल तर याचा उपयोग होणार नाही, तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. फोन बंद करा, नाही तर आपण ही मिटिंगच संपून टाकू, काय गांभीर्यच नाही ना. आणि म्हणून मी सांगतोय म्हणून मी सांगतोय आपण ह्या मुद्द्यावर आलो होतो की तुम्ही ह्या ठेवी ठेवल्या, ह्या काय विश्वासाने ठेवल्या आणि या ठेवी ठेवल्यानंतर तुमचा घात झाला, बरोबर? एक वर्षापूर्वी, एक दीड वर्षापूर्वी आम्ही या पतसंस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवला होता जवळ परिसरात. तुम्ही कदाचित मोबाईलला व्हॉट्सअपला कोणी पाहिला असेल, ती तक्रार मीच केलेली होती. परंतु त्यावेळेस माझ्या तक्रारीकडं कोणीही लक्ष दिलं नाही आणि आज ही परिस्थिती उद्भवलेली आहे. या संस्थेच्या चेअरमननी तुमच्याकडे जे पैसे ठेवले, तुम्ही ठेवले, हे पैसे लोकांना न देता स्वतःसाठी वापरले, स्वतःच्या मालमत्ता खरेदी केल्या. आता ऑडिट रिपोर्टला तीस चाळीस कोटी रुपये एकाच माणसाकडं म्हणजे त्या चेअरमनकडं, त्याच्या नातेवाईकांकडं असल्याचं निष्पन्न झालं, बरोबर? आणि संस्था ही अडचणीत आली.
आता ही संस्था अडच एखादी संस्था अडचणीत आल्यानंतर काय होतं, त्याची प्रोसेस काय असती हे मी तुम्हाला सांगतो. संस्थेचं रजिस्ट्रेशन होतं, संस्था स्थापन होते, ठेवी मिळतात, संस्था चालते. मग ही संस्था नंतर अडचणीत येते. आर्थिक अडचणीत येते म्हणजे ती तिचा गुंता वाढतो, घट्ट होते, व्यवहार बंद होतात, वसुल्या होत नाही, ठेवीदारांना पैसे मिळत नाहीत आणि मग त्या संस्थेचं लिक्विडेशन होतं. लिक्विडेशन म्हणजे काय का त्याच्यावर आता जसा प्रशासक आलेला आहे, या प्रशासकानंतरची पुढची प्रक्रिया लिक्विडेटर त्याच्यावर येतो, अवसायक त्याच्यावर येतो. आणि अवसायक आल्यानंतर अवसायक काय, अवसायकाला न्यायाधीशाचे पावर असतात. मग तो अवसायक काय करतो, ह्या संचालकांच्या मालमत्ता जप्त करतो. ज्या कर्जदारांनी कर्ज घेतलेला आहे आणि तो कर्ज भरत नाही त्या कर्जदाराची जमीन मालमत्ता जप्त करतो, विक्री करतो. त्याला संपूर्ण पावर आहेत, त्याला त्याच्या म्हणजे त्याला न्यायाधीशाची पावर आहेत, त्याच्या निर्णयाला कुठेही चॅलेंज होत नाही. आणि मग तो अवसायक अशा सगळ्या लोकांचे पैसे ज्याच्याकडे आहेत, कर्जदार किंवा संचालक असतील यांच्याकडून तो घेतो आणि ठेवीदारांना देतो, त्याला अवसायक म्हणतात. आता ह्या संस्थेवर अजून अवसायक आलेला नाही. अवसायक आणि प्रशासकामध्ये फरक आहे. प्रशासक म्हणजे काय की ह्या संचालक मंडळ ही संस्था चालवण्याला कार्यक्षम नाही म्हणून शासनाचा माणूस तिथे नेमला आहे प्रशासक. म्हणून तो जो म्हणतोय का मला अधिकार नाही वगैरे ह्या गोष्टी त्या बरोबर आहेत. मग याच्यानंतर या संस्थेचं काय होणार हे मी तुम्हाला सांगतो. या संस्थेचं याच्यानंतर लिक्विडेशनमध्ये रूपांतर होणार आहे, अवसायनात त्याला म्हणतात. जशी की संपदा पतसंस्था अवसायनात गेली तसं ह्या पतसंस्थेचं अवसायनात रूपांतर होतं. मग अवसायनातून तिचं डिरजिस्ट्रेशन होतं आणि संस्था संपली जाते. अशी सगळ्या ह्या संस्थेच्या प्रक्रिया आहेत. तर ही संस्था आता ह्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे. आता याच्यासाठी तुम्हाला मूळ मुद्दा तुमचा, तुम्ही म्हणतात की हे तुम्ही आम्हाला का सांगताय हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतोय. आता तुमच्या ठेवी कशा मिळतील याची मी तुम्हाला माहिती सांगतो. आता तुम्ही ही ठेव घेत ठेवली, तिची मुदत संपली, मुदत संपल्यानंतर तुम्ही मागणी केली, मागणी केल्यानंतर ती संस्था तुमचे पैसे देत नाहीत, बरोबर. मग तुम्ही या संस्थेच्या संचालक मंडळाविरुद्ध, व्यवस्थापना मंडळाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करू शकता. ठेवीदारांचं हितचं संरक्षण करण्याकरिता एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र शासनाने एक कायदा केलेला आहे का पतसंस्था किंवा आर्थिक संस्थांच्या जे ठेवीदार आहेत त्यांच्या हिताचं संरक्षण करणारा कायदा एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र सरकारने तो पास केला. त्याला एम पी आय डी म्हणतात इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये त्याला महाराष्ट्र ठेवीदारांचे हित संरक्षण कायदा असं म्हटलं जातं. मग जर तुम तुम्हाला तुमची मुदत संपल्यानंतर ठेव मिळत नसेल तर तुमची फसवणूक झाली हे सिद्ध होतं आणि मग ते संचालक मंडळ एम पी आय डीचा गुन्हा दाखल होण्यास पात्र होतं.
असे सगळी ती प्रोव्हिजन आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही गुन्हा दाखल, आता आपण निवेदन बनवले, गुन्हा दाखल करायला आपण गेलो, लगेच गुन्हा दाखल ते करून घेणार आहेत का? नाही, किंवा घेऊ शकतात आपल्या सगळ्यांच्या दबावासमोर. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या आरोपींना अटक केली जाते, त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो, त्यांना अटक केली जाते. एम पी आय डी कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की त्या संस्थेमध्ये जर पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा झाला असेल तर पंचवीस कोटी रुपये त्या आरोपींनी न्यायालयात भरल्याशिवाय त्यांना जेलमधून बाहेर जामीन मिळत नाही, असं त्या कायद्यामध्ये तरतूद आहे. असा तो भयानक कायदा आहे तसा. त्या कायद्याअंतर्गत तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुण्याचे डी एस कुलकर्णी तुम्हाला माहिती आहेत, कुलकर्णी बिल्डर मोठा, किती वर्ष जेलमध्ये होते? चार पाच का सात आठ वर्ष जेलमध्ये होते. तर त्या त्यांना ते कलम लागलेलं होतं एम पी आय डी. म्हणजे त्या माणसाकडे पैसे कमी होते का, पण त्यांना ते भरता आले नाही, मोठी रक्कम होती हजारो कोटीची. तसं या एम पी आय डी कायद्याअंतर्गत आता जे म्हणतात ना, आझाद टुबेंनी फोन केला आमच्यावर गुन्हा दाखल करू नका, त्यांना भीती आहे की आपण एकदा आत गेलो का गेलो, आपण हे पैसे भरू शकत नाही, हे फक्त आजचं उद्या, उद्याचं परवा असं करून हे सगळं चालणार आहे. जसं आपल्या पारनेर तालुक्यामध्ये संपदा पतसंस्थेचं घडलं तशीच परिस्थिती या संस्थेवरती आलेली आहे, शंभर टक्के सांगतोय मी. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना जागरूकपणे राहावं लागेल, तुम्हाला संघर्ष करावा लागेल, हा गुन्हा दाखल करावा लागेल. आणि जर तुम्ही आम्हाला पैसे दिले तर आम्ही आमच्या सगळ्यांचं ॲफिडेविट देऊन न्यायालयात येऊन सांगू, कोर्टाला सांगू, आम्ही पोलिसांना आम्ही कोर्टात येतो म्हणा आम्ही सगळे, का साहेब आमचे पैसे आम्हाला मिळाले त्यांना सोडून द्या. येताल ना तुम्ही? मग तुम्ही जे आता जे चेअरमन म्हणतायत तुम्ही गुन्हा दाखल करू नका, फक्त तुमची ही सगळी दिशाभूल आहे, शंभर टक्के दिशाभूल आहे. त्यामुळं तुम्ही या दिशाभूलला बळी पडू नका. तुम्हाला कोणाला जर तुम फोन आले असतील किंवा येतील नातेवाईकांचे, असं काही करू नका, तर त्यांना म्हणावं तू आम्हाला पैसे आणून दे, बरोबर? नाही तर तुझे चेक आम्हाला दे, तुझे चेक आम्हाला दे, नाही तर तुझी जमीन आम्हाला लिहून दे, आम्ही थांबतो. हे उत्तर तुम्ही त्यांना द्यायचे. आता हा झाला गुन्ह्याचा भाग. आपण जो काही निवेदन तयार केलं आहे गुन्हा दाखल करण्याचा साठी आपण पोलीस स्टेशनला जाणार आहे. याच्यामध्ये पुन्हा दोन प्रकार आहेत. पोलीस गुन्हा त्यांनी जर दाखल केला नाही तर आपल्याला काय करावं लागतं? पोलिसांनी केला नाही गुन्हा तर आपल्याला जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे जायचं, तिथं अर्ज द्यायचा, असं तुम्हाला येण्याची गरज नाही. हेच सह्या हेच अर्ज घेऊन तिथं द्यायचा, ह्या सह्या मागे जोडून. त्यांनी जर दखल घेतली नाही आपली तर अजून एक प्रोव्हिजन असते, आपल्याला खाजगी फिर्याद पारनेरच्या न्यायालयामध्ये दाखल करता येते. आमचं पोलीस ऐकत नाही, न्यायालयाने आमच्यावरला अन्याय दूर करावा, आमचं ऐकावं, त्याला एकशे छप्पन तीन तीनची खाजगी फिर्याद दाखल करावी लागते. जसं आम्ही सहकार महर्षी पतसंस्थेविरुद्ध जे पळसकर म्हणून ठेवीदार आहेत निगोजचे, त्यांचं मॅटर मी स्वतः केलं होतं फेब्रुवारी महिन्यात, पाच फेब्रुवारीला आम्ही ते मॅटर दाखल केलं होतं.
बावीस बावीस दिवसात ते मॅटर निकाली निघलं. तसं आपल्याला कदाचित एकशे छप्पन तीन प्रमाणे खाजगी फिर्याद न्यायालयात दाखल करावी लागू शकते, कारण ह्या लोकांनी काही गोष्टी मॅनेज केलेल्या असतात, हे तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. कोणावर दबाव आणला जाऊ शकतो आणि म्हणून न्यायालयापुढं आपण हा सगळा जो बंडल आहे तुम्हाला जे दाखवलं ना आता, हे सगळं न्यायालयासमोर आम्ही ठेवणार आहेत. साहेब, एवढ्या लोकांची फसवणूक झाली, न्यायालय ह्या लोकांच्यावरती शंभर टक्के गुन्हा दाखल करण्याचा आदेश देणार आहे, याचा मला आत्मविश्वास आहे. कारण मी काही खटले न्यायालयात चालवलेले आहेत. पारनेर सहकारी साखर कारखान्याचा खटला मी त्या ठिकाणी पारनेरच्या न्यायालयात चालवला आहे, हायकोर्टात चालवला आहे, नगरला चालवलेला आहे. त्यामुळं मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे की याच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे. आता गुन्हा दाखल झाला का आपल्याला पैसे मिळणार आहेत का लगेच? नाही, याला सगळ्याला प्रक्रिया लागणार, वेळ लागणार आहे. म्हणून अजून एक भाग त्याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आपल्याला ग्राहक तक्रार निवारणचं एक न्यायालय आहे पारने अहमदनगरला, ग्राहक निवारण न्यायमंच अहमदनगर किंवा ग्राहक न्यायालय आपण त्याला म्हणतो. आता ह्या ग्राहक न्यायालयामध्ये आपल्याला दावा दाखल करावा लागतो. दावा दाखल केल्यानंतर ग्राहक न्यायालय आपली ओरिजिनल पावती पाहतं, तुमच्याकडे आहे का, तुमची मॅच्युरिटी संपलेली आहे का, त्या पावती तुम्हाला किती टक्केची ठेव दिलेली सांगितलेलं आहे, हे सगळं पाहतं आणि एक चार सहा महिन्यामध्ये आदेश करतं की या पतसंस्थेने या ठेवीदाराला एवढ्या अकरा टक्के दराप्रमाणे एक वर्षाच्या ठेवीसाठी पैसे घेतले होते. तुमच्या ठेवीच्या पावतीच्या पुढे लिहिलेलं असतं अकरा हजार काय तुमचे समजा तुम्ही ठेवले असेल तर एवढे पैसे त्यांना दहा महिन्यानंतर देण्यात यावे, बरोबर. न्यायालय आदेश देतं का तुम्हाला या ठेवीदाराला ह्या ठेवीच्या रेकॉर्डनुसार दहा तीस दिवसाच्या आत एवढे एवढे ठेव देण्यात यावी, असा आदेश न्यायालय करतं त्या संस्थेला. आता संस्था ते न्याय करूनही पण ऐकत नाही, मग काय करावं लागतं, एक दरखास्त प्रकार असतो. न्याय दरखास्त करणे म्हणजे वसुली करणे, न्यायालयाचा जो झालेला आदेश आहे त्याची अंमलबजावणी करणे, त्याला म्हणतात दरखास्त दाखल करणे. मग दरखास्त केल्यानंतर न्यायालय जे त्या संदर्भात अधिकारी आहेत त्यांना आदेश देतं, जिल्हाधिकाऱ्यांना सांगतं त्या संचालकांची प्रॉपर्टी जप्त करा, प्रांताधिकाऱ्यांना सांगतं त्या संचालकांची प्रॉपर्टी जप्त करा, तहसीलदारांना सांगतं त्या संचालकांच्या प्रॉपर्टीवर सरकारचं नाव चढवा, ती जप्त करा आणि ते पैसे न्यायालयात भरा, असा आदेश त्या दरखास्तीमध्ये केला जातो. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिला असेल बघा, प्रांताधिकाऱ्याची खुर्ची जप्त करण्याचे अधिकार दिले, अधिकार आदेश दिला, का दिले, तू करत नाही म्हणून तिची खुर्ची जप्त. एकदा पहा नगरमध्ये घटना घडली होती, जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची जप्त करा, ऐकत नाही म्हणून जिल्हाधिकारी, त्याला म्हणतात दरखास्त दाखल करणे. तसं आपल्याला दरखास्त दाखल करावं लागते. मग जिल्हाधिकाऱ्यांना आदेश मिळतो, तहसीलदारांना आदेश मिळतो, प्रांताधिकाऱ्यांना आदेश मिळतो, ह्या लोकांच्या प्रॉपर्ट्या, संस्थेची इमारत, संस्थेच्या कुठं कुठं मालमत्ता आहेत ह्या जप्त केल्या जातात, त्याचे तातडीने लिलाव केले जातात आणि न्यायालय त्यांना टाईम बाउंड देतं, तीन महिन्याच्या आत लिलाव करा.
आणि मग ते पैसे न्यायालयात भरा, मग न्यायालय आपल्याला ते सगळ्या समप्रमाणामध्ये देण्याचे आदेश होतात. अशी सगळी प्रक्रिया ग्राहक न्याय निवारण न्यायमंचामध्ये चालते. आणि तो प्रकार आम्ही आमचे निगोजचे जे चार ठेवीदार आहेत, सुरकुंडे, ते आता येणार होते पण थोडं उशीर झाला, येत आहेत रस्त्याने. सुरकुंडे म्हणून एक आहेत, पळसकर म्हणून एक आहेत, एक राऊत आहेत आणि एक थोरात आहेत. ह्या चार जणांचे मॅटर आम्ही स्वतः केले होते. त्यांना ठेवीचे देण्याचे आदेश झाले, त्यांना ठेवी मिळाल्या. त्याच्यात त्या राऊत म्हणून एक बाई आहेत, त्यांना ठेवी मिळाली. ते रामदास थोरात म्हणून आहेत, त्यांना त्यांचे पैसे मिळाले. आणि पळसकर म्हणून आहेत, त्यांना आदेश झालेत ठेवी देण्याचे, पण त्यांच्याकडे निधी नाही म्हणून त्या स चेअरमनने एका लिलाव काढला होता त्या एका याचा प्रॉपर्टीचा, तर त्याच्यात वादविवाद झाले, मारामारी झाली, गुन्हा दाखल झाला त्या चेअरमनवर. हे चेअरमननी केला समोरच्यावरती. असा प्रकार एक निघोजमध्ये दहा पंधरा दिवसापूर्वी झाला. म्हणजे हे केवळ न्यायालयाच्या आदेशामुळं हे होऊ शकलं. आणि म्हणून आपल्याला ग्राहक न्यायालयामध्ये सुद्धा दावा दाखल करावा लागणार आहे. ग्राहक न्यायालय अहमदनगर येथे आहे. बरं, त्याचा दावा आपल्याला सगळ्यांना कॉमन काही करता येत नाही, त्याला प्र ज्याची ठेव त्याचा दावा करावा लागतो. समजा आता जवळे गावात एवढे शेतकरी सगळ्यांची बांधाची भांडणं आहेत, पण एक दावा होतो का सगळ्यांचा? नाही होत. म्हणून तसं एकाची ठेव एक दावा, एकाची प्रत्येकाच्या ठेवीनुसार तो स्वतंत्र दावा दाखल करावा लागतो. त्या ग्राहक न्यायालयामध्ये दावा दाखल करायला वकिलाला याला त्याला खर्च येतो. आता तो दावा दाखल करायचा का नाही तुम्ही ठरवा, कारण तो पण एक भाग आहे आणि इकडं पोलिसांकडे पण एक, दोन ठिकाणाहून दोन चॅनल तुम्हाला वापरावं लागणार आहेत याच्यात, ग्राहक न्यायालयाचा निकाल आणि इकडं पोलिसांचा गुन्हा. मग आता ग्राहक न्यायालयात जायचं म्हणल्यानंतर प्रत्येकाला दहा दहा वीस वीस हजार रुपये न्याय दाव्याचा खर्च येणार आहे. पन्नास लाखावाल्याला दाव्याला दहा वीस हजारच लागणार आहेत ज्याची ठेव आहेत, आणि ज्याची एक लाख आहे त्यालाही दहा वीस हजारच खर्च येणार आहे. मग आता तुम्ही ठेवीदारांनी ठरवायचं का न्याय ग्राहक न्यायालयात दावा दाखल करायचा का नाही, का फक्त पोलिसांकडे करायचा आणि आपलं गप्प बसायचं आणि पोलिसांच्या निर्णयाची वाट पाहायची. असे दोन भाग याच्यामध्ये आहेत, ग्राहक न्याय निवारण मंच आणि न्यायालय. आता न्यायालयामध्ये आपण गुन्हा दाखल केला, आरोपींना अटक केलं, आरोपींची जोपर्यंत मग आरोपीमध्ये आम्ही जेलमध्ये राहतो, पैसे नाही भरणार, तुम्हाला नाही मिळणार. पण ग्राहक न्यायालयात जर तुम्ही गेले तर चार पाच महिन्यात त्याचे आदेश होणार, दरखास्त दाखल करणार पुढे दोन महिन्यात, एक सात आठ महिन्यामध्ये तो विषय सगळा संपलेला असेल. फार तर फार एक वर्ष लागतील पैसे मिळायला, फार तर फार. हां, परंतु पोलिसांकडे गेलं तर आरोपी पैसे भरणार नाहीत, आम्ही आतमध्ये राहू म्हणतील, काय करणार पैसे नसल्यावर. आणि म्हणून दोन्ही चॅनल तुम्ही वापरावे. इकडं काही खर्च नाही, पोलीस पोलिसांना जो आपण गुन्हा दाखल करणार त्याला काही खर्च फार येत नाही. तो एकशे छप्पन तीनचा दावा चालवायला सगळ्यांनी मिळून पन्नास पन्नास रुपये सुद्धा तुमचे येणार नाही, शंभर शंभर रुपये. त्यामुळे तो खर्चाचा भाग पोलिसांकडे नाही आहे. फक्त न्यायालयात जो ग्राहक न्यायमंचात आपल्याला दावा दाखल करायची तिथे मात्र प्रत्येकाला दहा वीस हजार रुपये खर्च येणार आहे. पण ज्याची पन्नास लाख ठेवी त्यालाही वीसच हजार दावा, आणि ज्याची पन्नास हजार रुपये त्यालाही तेवढाच दा खर्च येणार आहे. असा तो सगळा विषय आहे. पण त्याच्यामध्ये आपण जर सगळ्यांच्या आले तर आपण काहीतरी करू. तुमच्या सगळ्यांच्या मनावर आहे करायचा का नाही, का फक्त पोलिसांकडे करायचा, का न्यायालयात पण करायचा आणि पोलिसांकडे पण करायचा, हे दोन पर्याय तुमच्यासमोर खुले आहेत.
आता मला तुम्हाला दुसरं सांगायचं आहे की या ठिकाणी काही काल परवा फोन आले ना की आम्ही पैसे भरतो जुलैपर्यंत, पंधरा जुलैपर्यंत. मग जर पैसे भरायचेच होते मग आठ दहा महिने आज वर्ष होत आले, आठ दहा महिने होत आले जवळपास सगळ्या घडामोडीला. एखादी मालमत्ता विकायची समजा आपल्याला किती दिवस लागलो आपल्या जमीन विकायला गावातली? आठ दिवस फार झाले, एक महिना फार झाला. परंतु यांना तसं काही करायचं नाही. आणि म्हणून अशा भूलथापांना तुम्ही काय कोणी बळू पडू नका, असं माझं तुम्हाला मत, प्रामाणिक माझं मत राहील. आणि मग न्यायालय जो काही निर्णय देईल, आता मी तुम्हाला दोन बाबी या बद्दलच्या सांगितलेल्या आहेत की कसं करायचं आहे हे आता तुम्ही विचार करा. म्हणजे आज या ठिकाणी आपण आलो आहे म्हणजे लगेच करायचं आहे आपल्याला असं काही नाही. याचा सगळ्यांनी तुम्ही विचार करा का तुम्हाला नेमकं करायचं आहे काय, पोलीस स्टेशनला दावा दाखल करायचे का न्यायालयात जायचे, तुम्हाला काय योग्य वाटते. तुमची तुमची पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर जर त्यांनी घेतली नाही चालेल, काय अडचण नाही, काही अडचण नाही. आपण त्या ठिकाणी आता आता आपण त्या ठिकाणी जाऊ, त्या ठिकाणी आपण बसू आणि तोपर्यंत आपण उठायचं नाही. याच्या व्यतिरिक्त कोणाला काही शंका आहे का?
उपोषण नाही नाही साहेब, ऐका, आपली ही तक्रार आपली ही तक्रार पोलिसामध्ये घेतली गेली नाही तर सगळ्यांनी एक तरतूद ठेवली पाहिजे की आपली ह्या न्यायालयाला ही तरतूद केलीच पाहिजे, अशी सर्वांची हुकूमत पाहिजे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, प्रत्येकाचं जरी समजा दहा लाखापेक्षा वर सगळ्यांचीच ठेव रक्कम आहे, दहा लाखापेक्षा सगळ्यांची ठेव रक्कम आहे. याच्यामध्ये कोणचे दहा हजार गेले, पन्नास हजार गेले तरी चालतील, परंतु दहा लाखाला गोकू नका अशी माझी सर्वांना विनंती आहे. जर आपण पोलीस स्टेशनला गेलो नाही, जर आपण
दहा नाही, वीस जाऊ द्या, पण न्याय भेटला पाहिजे ना. वीस हजार नाही, तीस जाऊ द्या, पण पैसे भेटतील अशा हिशोबाने कारवाई करा.
हो बरोबर पैसे भेटतील म्हणूनच करायचं आहे.
याचा विषय असा आहे विषय असा आहे
इकडे दहा दहा लाख घातले, इकडे वीस वीस घाला, काही झालं नाही
बरं का,
आणि या कर्जासोबत तुम्ही पैसे द्या, पैसे कुणाला देऊ पण नका.
आणि त्यांना आता गुन्हा नोंदवा आणि ते बाहेर मोकार फिरत आहेत, त्यांना एकदा बसवा तिथं, त्यांना कळेल कमाई घालायला लागते, मुंबईवरून इकडे यावं लागते, तिकडून तिकडे जावं लागते. हे मुंबई तिकडे गोव्याला फिरत आहेत, तिकडे जाऊन पळून बसले काय लपून जाऊन.
एक दोन मिनटं थांबा, आपण संपू, दोनच मिनटं थांबू.
जे काही काही आपले ठेवीदार मित्रांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे का आपण पोलिसांकडे गेल्यानंतर, न्यायालयात गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळेल का नाही, ज्याचा ज्यांचा विश्वास न्यायालयावरती आहे, तुम्ही आता एक विचार करा. सरकारसुद्धा न्यायालय ठरवते, सरकारचं पक्षाचं चिन्हही न्यायालय, जे उठसूट आता न्यायालयाने चालले. आणि तुमचा जर आता न्यायालयात विश्वास नसेल तर मग आम काही वेळाच नाही. मग आपलं सगळ्यांनी घरी जा, ऐका ऐका ऐका, सगळ्यांनी मग आपलं घरी जा आणि शांत बसा, बरोबर ना? तुम्हाला एक घटना सांगतो, माझ्याबरोबर घडलेली घटना. माझ्या घरामध्ये दोन वर्षापूर्वी अजित सहकारी बँक पुणे पुणे शिरूरमध्ये एक बँक निघली होती सत्त्याण्णव साली, अजित सहकारी बँक. या बँकेची पस्तीस हजार रुपयांनी माझ्या आजोबांनी ठेव ठेवली होती, सत्त्याण्णव सालची पावती सापडली. ती बँकही बुडाली, लिक्विडेशन झालं, डिरजिस्ट्रेशन झालं, काही मिळालं नाही. सत्त्याण्णव सालचे पस्तीस हजार रुपये आज मला सापडून काय उपयोग आहे? तुम्ही जर आज पाच दहा वर्ष त्या ठेवी तशाच पावत्या तुमच्याजवळ जपून ठेवल्या कपाटात, काही तुम्हाला एक रुपयासुद्धा चार आणेसुद्धा कोणालाही मिळणार नाहीत. हे उदाहरण मी तुम्हाला का सांगतोय का हे माझ्या स्वतःच्या बाबतीत घडलेलं आहे. मी मग आता मी वकील आहे, पण सत्तावीस वर्षानंतर मला समजलं की माझ्या आजोबाची पस्तीस हजार रुपये अजित बँकेमध्ये ठेव होती. करणार काय आता, काय करणार, काहीच राहिले नाही. म्हणून तुमच्याकडे आता पावती ठेवी आहेत, पावती आहेत, कागदपत्र आहेत, आणि तुम्ही जर याच्यात काही हालचाल केली नाही तर काही याच्यात होणार नाही. आणि म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे, मी तुमच्या पुढं हा सगळा पिक्चर मांडलेला आहे. काय करायचं आहे हा निर्णय तुमचा आहे. आता आपण पोलीस स्टेशनला जाणार आहे, त्या ठिकाणी आपण तक्रार दाखल करू, तिथे बसून राहू, त्यांना मागणी करू आणि नंतर मग न्यायालयात जायचं का नाही हे तुम्ही आम्हाला फोनवर सांगा. तुमचे नंबर आम्ही याच्यात घेतलेले आहेत, या प्रतीने आपण पुढे जाऊ.